बाबासाहेब आमचे जीव की प्राण असून काही लोकांनी सुरू केलेलं घटना बदलण्याचं कृत्य हाणून पाडू, असं प्रतिपादन ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलं.
काही लोकांनी घटना बदलण्याचं काम चालू केलं आहे, आम्ही ते होऊ देणार नाही, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सोलापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे अभिवादनासाठी आले होते. यावेळी त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. बाबासाहेब आमच्या देशाचे महान नेतृत्व देणारे घटनेचे शिल्पकार आहेत, पण काही लोकांनी ही घटना बदलण्याचं काम चालू केलं आहे, ते आम्ही कधीच होऊ देणार नाही, असं आश्वासन यावेळी शिंदे यांनी दिलं.
बाबासाहेबांची जयंती म्हणजे आमचा उत्साह असतो. मी ज्या ज्या वेळेस सोलापुरात असतो त्या त्यावेळेस इथं बरोबर 9 ते 9:15च्या दरम्यान इथं येऊन बाबासाहेबांच्या चरणी आमच्या श्रद्धा अर्पण करत असतो आणि मग पुढे कामाला सुरुवात करत असतो. बाबासाहेब म्हणजे आमच्या देशाचा सामाजिक समतेचा पाया रचणारे ते थोर नेते होते. जसं अमेरिकेमध्ये अब्राहम लिंकन आहेत, तसे आमचे देशाचे बाबासाहेब हे महान नेतृत्व देणारे घटनेचे शिल्पकार आहेत आणि त्याप्रमाणे भारतीय घटना आणि राज्य चालावं अशा प्रकारची भूमिका या देशाची आहे. पण काही लोकांनी ही घटना बदलण्याचं काम चालू केलेलं आहे, त्याचं आम्ही कधीही ते होऊ देणार नाही. बाबासाहेब म्हणजे आमचा जीव की प्राण आहे, तर ते शेवटपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या कर्तृत्वासाठी, त्यांच्या विचारासाठी लढत राहू.
यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्यांच्यासोबत उपस्थित होते.